नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात आपण कालच्या भाऊच्या धक्क्यात बघितलं होतं ते टीम B फुटायच्या मार्गावरती आहे. कारण की अंकिताने पॅडीचा तो फुटबॉल बनवला आणि त्याला बाहेर फेकला. त्याच्यानंतर DP आणि बरेचसे अशी कंटेस्टंट होते ते आर्याला विरोधात जात होते. अभिजित सावंतनी तर वेगळीच भूमिका घेतली, म्हणजे तो निकीसोबतच खेळणार आहे, कारण की निकी आता टीम एमधून बाहेर पडले तर तो निकीसोबतच खेळणार आहे. म्हणजे सगळे असे वेगवेगळे खेळायला लागलेले आहेत. तर त्याच्यामध्ये आपण आजच्या भागात आपण बघणार आहे तर अंकिता पण DPच्या विरोधात जाणार आहे आणि सगळे DPला विचारणार आहे तो जाब. तर तो जाब ह्याच्या प्रकारे विचारणार आहे, कारण की अंकिता हे आर्याचा एक स्टँड घेताना आपण बघतोय की आर्या आणि निकी एका ठिकाणी एका प्रसंगी ते बोलत होते, काही त्यांचे डिस्कशन करत होते, काहीतरी सॉल्व्ह करत होते, त्यांचे मिसअंडरस्टँडिंग काय असेल ते. पण तिथं गेल्याच्या नंतर ती आर्या तिकडून उठल्याच्या नंतर DP तिकडे गेला आणि DPनी निकीला काहीतरी विचारलं की बाबा काय बोलत होतो, तुमच्यामध्ये नक्की संभाषण काय झालं, नक्की ही आर्या अशी आहे तशी आहे. मग निकीनी DPचं ते निकीचं आणि DPचं ते जरा संभाषण आर्याच्या विरोधात झालं. पण निकीनी परत एकदा येऊन आर्याला सांगितलं की बाबा माझ्याकडे DP येऊन असं असं विचारत होता, तर ते किती खरं आहे, किती चुकीचं आहे, किती बरोबर आहे. तर त्या आर्याने आता त्याच्या टीममध्ये येऊन त्यांनी विचारलं, सगळ्यांना सांगितलं की बाबा DP असे असे करतात ते. म्हणजे त्यांनी जर का विचारायचं होतं त्यांनी डायरेक्ट मला येऊन विचारायचं होतं किंवा मी निकीसोबत बसून काहीतरी वेगळा प्लॅन करते का काय करते, पण त्यांनी डायरेक्ट निकीला जाऊन विचारणं हे चुकीचं आहे. म्हणजे तुमच्या जवळची कोण आहे, मी आहे, तर तुम्ही डायरेक्ट मला विचारलं पाहिजे. तर तेच अंकितांनी विचारलं DPला की तुम्ही निकीकडे का गेले होते, तो म्हणलं माझी मर्जी, मी जाणार. म्हणजे हे जे काय चाललं आहे आता जे घरामध्ये, तर ते नक्कीच एक नवीन ग्रुप फॉर्म होताना दिसतोय आपल्याला. हे सगळे ग्रुप फुटणार आहे. टास्क काहीतरी असे येणार की टास्कमध्ये हे नवीन ग्रुप काहीतरी फॉर्म होताना दिसणार. तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत खालीच कमेंट सेक्शनमध्ये नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.